नमस्कार मित्रो हो, राज्यातील महिलांसाठी एक दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे. ते म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरलेल्या महिलांना आता राज्य शासनाकडून वर्षाला 3 सिलेंडर अन्नपूर्णा योजनेअंतर्गत दिले जाणार असल्याची माहिती सध्या पुढे येत आहे. या संदर्भातील राज्य शासनाकडून अंमलबजावणीची तयारी सुरू असल्याची माहिती देखील सध्या पुढे येत आहे. या संदर्भातील चला मित्र हो थोडक्यात माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारे नवीन अपडेट नवीन माहिती सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, राज्याचा अंतरिम अर्थसंकल्प सादर करताना अर्थमंत्र्यांनी विधानसभेमध्ये एक घोषणा केलेली होती, ती म्हणजे अन्नपूर्णा योजनेची. या योजनेअंतर्गत राज्यातील महिलांना वार्षिक 3 सिलेंडर मोफत दिले जाणार अशा प्रकारची माहिती देण्यात आलेली होती. मित्र हो, या योजनेचा लाभ जो आहे तो राज्यातील अल्प उत्पन्न गट व अत्यल्प उत्पन्न गटातील लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. जवळपास मित्र हो, राज्यातील 56 लाखापेक्षा जास्त लाभार्थ्यांना अन्नपूर्णा योजनेचा लाभ मिळणार असल्याची माहिती अर्थमंत्र्यांनी अर्थसंकल्प सादर करताना दिलेली होती. मित्र हो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबरोबरच मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची व्याप्ती देखील वाढवण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे. त्यामुळे केंद्र सरकारतर्फे उज्ज्वला गॅस योजनेअंतर्गत ज्या लाभार्थ्यांना सबसिडी दिली जाते त्या लाभार्थ्यांना अन्नपूर्णा योजनेचा तर लाभ मिळणारच आहे, पण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र झालेल्या महिलांना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा देखील लाभ मिळेल. या योजनेअंतर्गत या लाभार्थ्यांना वार्षिक 3 सिलेंडर मोफत दिले जाणार असल्याची माहिती सध्या मित्र हो पुढे येत आहे. तर मित्र हो, या संदर्भातील आता लवकरच शासनाकडून शासन निर्णय देखील निर्गमित केला जाईल आणि या शासन निर्णयाच्या माध्यमातून नेमका मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ कुणाला मिळणार आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरलेल्या महिलांना देखील वार्षिक 3 सिलेंडर मोफत दिले जाणार का, या संदर्भात आपल्याला सविस्तर माहिती त्या शासन निर्णयाच्या माध्यमातून समजेल. मित्रो, आता या संदर्भातील जी काही नवीन अपडेट येईल, जी काही नवीन माहिती येईल ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेण्याचा नक्की प्रयत्न करू. त्यासाठी आपण आपल्या चॅनल सोबत राहा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे या संदर्भातील येणारी पुढील नवीन अपडेट नवीन माहिती सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्रो, ही माहिती ही अपडेट आपल्या इतर मित्रांना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. धन्यवाद.